हॅलो फ्रेंड्स, काल आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ टाकला होता एस एल बी एम, म्हणजेच की आपण भाड्याने स्टॉक घेऊ शकतो किंवा विकू शकतो. तर त्या व्हिडिओच्या खाली आहे ना एका दादानं कमेंट केली होती की तुम्ही इन्फानाईट बीकनवरती व्हिडिओ बनवा किंवा त्या कंपनीचं लेटेस्ट अपडेट काय आहे ते आम्हाला सांगा. तर आता रोज ती कंपनी जर काही अपडेटच देत नसेल तर मी तरी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय सांगणार असं आहे ना. बरोबर आहे, बऱ्याचशा लोकांना वाटतं की काहीतरी त्याचं अपडेट यावं, आपल्याला कुठून तरी कंपनीनं काहीतरी चालू केल्याचं अपडेट यावं किंवा कुणाचे तरी पैसे मिळाले असं अपडेट यावं, काहीतरी नवीन इन्फॉर्मेशन आपल्याला त्या बाबतीत मिळावी असं वाटणं साहजिकच आहे. परंतु मला ज्या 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 काही अपडेट होत्या त्या त्या मी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. परंतु आत्ता सध्या कंपनीची कुठलीच अपडेट माझ्या तरी म्हणजे मला तरी माहिती नाही आहे. फक्त आत्ता सध्या एवढंच कळत आहे की अगस्त मिश्रा हे जे नाव आहे ते फेक आहे असं म्हणजे थोडक्यात समजत आहे की अशा नावाची कोणी व्यक्ती या कंपनीच्या डायरेक्टर पदावरती नव्हतीच किंवा म्हणजे एक प्रकारे हे बनवलेला बबल होता की अन काय ते नाव अगस्त मिश्रा म्हणून. परंतु हे सगळं जे काही आहे हे सगळं नवनाथ अवताडे थ्रूच झालेलं आहे. कारण की ज्या लोकांनी याचे यामध्ये पैसे टाकले ह्यांनी काय सांगितलं होतं की आमची SEBI रजिस्टर फर्म आहे, आमच्याकडे हे लायसन्स आहे ते लायसन्स आहे. परंतु यांची SEBI रजिस्टर फर्म नाही आहे. कारण जेव्हा SEBI रजिस्टर फर्म असते तेव्हा ते जे पैसे असतात ना तर ते करंट अकाउंटवरती ट्रान्सफर केले जात नाहीत. आणि ह्यावेळी <clears throat> म्हणजे ह्या एजंटनी जे जे लोकं जोडले गेले आणि त्या लोकांना जेव्हा पैसे टाकायचे होते तर त्यावेळेस त्यांचं आर बी एल म्हणून एक बँकेचं अकाउंट होतं, आर बी एल बँकेचं, तर त्याच बँकेच्या खात्यावरती हे पैसे गेले. आणि ज्या वेळेस SEBI रजिस्टर एखादी कंपनी असते त्यावेळेस असं इंटरफेस त्याचं नसतं. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत हे ज्यावेळेस ही कंपनी चालू होती त्यावेळेस त्यांनी अशा पद्धतीने भासवल्या, इतक्या रिअलिस्टिक ह्या कंपनीने भासवल्या की त्यावेळेस ह्या गोष्टींचा विचार करावं असं कधी कुणाच्या मनातच आलं नाही. परंतु आता ज्यावेळेस हे स्कॅम झालेले आहेत किंवा हे स्कॅम आता उघडकीस आलेला आहे त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी कळत आहेत की कशा पद्धतीनं त्यांना आपल्याला हे केलं. तर ही तर आहेच की त्या एका एजंटने सोप्यामधलं विष घेतलं होतं. त्यानंतर श्रीगोंद्यामध्ये सुद्धा एका एजंटनं म्हणजे एका व्यक्तीने म्हणजे ज्याचे पैसे होते त्या व्यक्तीने एका एजंटच्या घराबाहेर विष घेतलं आणि मग त्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं. आणि ही पण उडत उडत गोष्ट खबर आहे की त्यांनी विष घेतल्यामुळे मग त्यांनी त्यांचे पैसे वापस दिले असं सुद्धा ऐकण्यात आलेलं आहे. तर सध्या आजच्या व्हिडिओमध्ये माझ्याकडे काहीच अपडेट नाही आहे की INFINITE BEACON या कंपनीचं काय चालू आहे आणि खरंच आता ते आपले लोकांचे ज्यांचे कुणाचे पैसे त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत त्यांचे पैसे कंपनी देणार आहे यावरती खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. कारण जर कंपनीला पैसे द्यायचे असते तर नक्कीच आत्तापर्यंत काहीतरी पॉझिटिव्ह अपडेट आली असती, परंतु दरवेळेस हे फक्त लोकांना तात्पुरतं शांत करण्यासाठी काहीतरी अपडेट घेऊन येतात, काहीतरी न्यूज घेऊन येतात आणि त्यानंतर थोडेसे लोक व्हायबल झाले, लोकांच्या डोक्यातला राग थोडासा निवळला की त्यानंतर पुन्हा आहे तसंच. आता दहा दहा हजारावाल्यांची जी लिस्ट आली होती त्यांनी काय सांगितलेलं की प्रत्येक आठवड्यात दोनदा आम्ही पैसे पाठवणार, हे करणार, ते करणार, परंतु त्यांची जी अपडेट आहे ती दर दिवसाला बदलते. त्याच्यामुळे त्यांच्या कुठल्या अपडेटवरती भरोसा ठेवायचा हा सुद्धा खूप मोठा आता बिग क्वेश्चन मार्क झालेला आहे. तर ते सुद्धा आता काय होताना दिसत नाही आहे, कारण की त्यांनी बावीस जुलैपासून सांगितलेलं होतं, आज जवळजवळ एकोणतीस तीस जुलै येईल उद्या, परंतु त्या बाबतीतलं सुद्धा काही वर्क प्रोग्रेसमध्ये नाही आहे. त्यानंतर जे दहा हजारावाल्यांची काहीतरी लिस्ट आली होती दोनशे अडीचशे लोकांची, त्याच्यामधले फक्त काहीतरी अठरा की अठ्ठावीस लोकांना पैसे आलेले आहेत, बाकीच्या लोकांना पैसे आलेले नाहीत. म्हणजे फक्त ते असं सांगायला की प्रत्येकाने म्हणावं हा मला पैसे आले, म्हणजे आता आपल्याला म्हणजे बाकीच्या जे क्लायंट्स आहेत त्यांना वाटेल की हा आता पैसे यायला चालू झालेली आहे, तर त्यांनी मागितला त्या गोष्टी द्या, त्या मागतील त्या फॉर्म. तर अशा पद्धतीने एक प्रकारे माइंड गेम त्या कंपनीकडनं एक प्रकारे इन्व्हेस्टरसोबत खेळला जात आहे. फक्त गुंतवणूकदारांना गुंतवून ठेवणे आणि असं भासवत राहणे की आम्ही काहीतरी करतोय, आमची इच्छा आहे. परंतु आता याच्यावरती मला तरी वाटतं एकच मार्ग आहे की सर्वांनी SEBI म्हणून एक रजिस्टर, SEBI सगळ्यांनाच माहिती असेल, तर SEBIकडे ही तक्रार केली पाहिजे, कारण की यांच्याकडे कुठल्याही गोष्टीचा लेखी पुरावा आहे की नाही माहिती नाही. यांनी पैसे एकाच खात्यावरती घेतलेले आहे, त्यानंतर या पैशाचं काय झालं काय नाही झालं, त्यांच्या इंटरफेसवरती सुद्धा अनेक गोष्टी मिसिंग आहेत. तर त्यामुळे ज्यांचे कुणाचे पैसे गुंतलेले आहेत त्यांनी थोडीफार माहिती घेऊन SEBIच्या वेबसाईटवरती याबाबत की आमच्यासोबत फ्रॉड झाला आहे अशी तक्रार करावी. याला एफ आय आर म्हणत नाही, याला तक्रार करणे असं म्हणतात. नाहीतर परत काही लोक कमेंटमध्ये येऊन सांगतात की एफ आय आर केल्याने कुठे पैसे मिळणार आहेत का, तर एफ आय आर he police स्टेशनला होत असते आणि जी SEBI आहे, जी rules and regulatory regulation manage करते SEBI, तर ती कंपनी जी तर कुठलीही कंपनी जर आपल्याला म्हणजे स्टॉक मार्केटशी रिलेटेड कुठलीही कंपनी जर चालू करायची असेल तर त्याला अधिकृतरित्या SEBIकडून परवानगी घ्यावी लागते. SEBI ह्या सगळ्या कंपनींना मॅनेज करत असते. SEBIचे स्वतःचे रूल्स अँड रेग्युलेशन गायडन्स असतं की जे ह्या कंपन्यांना फॉलो करायचं असतं. ज्या SEBI under कंपन्या येतात तर त्यांना त्यांच्यावर पूर्ण नियंत्रण हे सेबीचं असतं, त्यांच्या पूर्ण व्यवहारांवरती नियंत्रण हे सेबीचं असतं. तर आता INFINITE BEACON या कंपनीनं फक्त लोकांना भासवलं की ही कंपनी SEBI रजिस्टर आहे, परंतु ही कंपनी SEBI रजिस्टर नाही आहे. त्यामुळे ह्या फ्रॉड बाबतीतची जी अधिकृतरित्या तक्रार आहे ती सेबीकडे केली पाहिजे. आणि ज्यावेळेस सेबीकडे अधिकृतरित्या ही तक्रार जाईल त्यावेळेस जे काही इन्कम टॅक्स डिपार्टमेंट ऑफिस असतं किंवा ज्या काही वित्त विभागाच्या म्हणजे वित्तीय यंत्रणा असतात त्या सखोल चौकशी ई डी वगैरे ह्या कंपनीची चौकशी करणार आणि त्यानंतर पुढे काय येतं आहे किंवा काय निघतं आहे पुराव्यानिशी ते बघावं लागेल. तर त्यामुळे सेबीकडे जर तुम्हाला तक्रार नोंदवता येत असेल तर नक्कीच नोंदवा. व्हिडिओजमध्ये आजच्या फक्त एवढंच होतं.